नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
satara उंब्रज पोलीस स्टेशनच्या कर्तव्यदक्ष कार्यातून आरोपीला दंड व शिक्षा आणि फिर्यादीला न्याय मिळाला. satara कराड उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून तारळे तालुका पाटण गावामध्ये जाधववाडी येथील लता युवराज मोरे राहणार तारळे व विशाल संजय चव्हाण यांच्यामध्ये जाण्या येण्याच्या बोळातून वारंवार तक्रार होत होती. दिनांक 2/9/82020 रोजी तक्रार झाली. त्यावेळी विशाल संजय चव्हाण हे शिव्या देत होते. त्यावेळी फिर्यादी लता युवराज मोरे यांचा भाचा शुभम शरद जाधव हा विचारण्यासाठी गेले असता आरोपी विशाल संजय चव्हाण यांनी घरातून कोयता घेऊन येऊन भाचा शुभम शरद चव्हाण यांच्यावर कोयत्याने वार केला होता. अशी फिर्याद लता युवराज मोरे यांनी उंब्रज पोलीस स्टेशनला दिलेली होती. गुन्हा रजिस्टर नंबर 376/2020 भारतीय दंड विधान संख्या कलम 307, 324, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री MS Talbar व श्री VS Nalawade 987 यांनी परिपूर्ण तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुराव्यासह दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. सदरचा खटला जिल्हा सत्र न्यायाधीश सो कराड श्री अण्णासाहेब पाटील यांचे न्यायालयात चालला होता. जिल्हा सरकारी वकील श्री SV Kulkarni यांनी खटल्याचे कामकाज पाहिले. उंब्रज पोलीस स्टेशनने सदरच्या केसमध्ये 10 साक्षीदारासह पुरावे दिलेमुळे आरोपी विशाल संजय चव्हाण रहिवासी तारळे तालुका पाटण जिल्हा satara यास 1 वर्षे सश्रम कारावास व 5,000 हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदरच्या केसमध्ये पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब, श्री मोहन तलबार, पोलीस उपनिरीक्षक VS Nalawade, police comrade Pramod Patil व प्रकाश कार्वेकर यांनी पाहिले व फिर्यादीला न्याय मिळवून दिला. त्यामुळे उंब्रज पोलीस स्टेशनच्या लौकिकात आणखी भर पडली आहे. indianews28 satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.